मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा यंदाच्या गणेशोत्सवाच्या देखाव्यामध्ये सहभाग दिसून आला आहे. मुरबाड नगरपंचायतीमधील वार्ड क्रमांक 12 माळीपाडा येथील प्रकाश गोपाळ भांडे यांनी आपला घरगुती गणेशोत्सव देखावा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अप्रतिमरित्या साकारला आहे. पर्यावरणपूरक साकारलेल्या या देखाव्याची मुरबाडमध्ये भारी चर्चा असून प्रकाश भांडे या गणेश भक्ताच्या कल्पकतेला मोठी दाद मिळत आहे.
गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया.
गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया.
जय देव जय देव.
श्री शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू पार्वती ओवाळू, तुझ गौरा जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझे संसारी, अनाथाचे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी.
आरती होते ना?
जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवरी शूरवर तारक संजीवनी, जय देव जय
देव. त्रिभुवन भवनी पाताळ
जैसे शारी शमले पण तुला बोले काही, शाही विरोध करता परलोक ते तू भक्ता लागे ते
वारी, तू दासा लागे पाऊस वारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, तारक संजीवनी, जय देव जय देव.
सुरवरी शूरवर प्रसन्न वदने प्रसन्न होती निराशा, तोडी गोपाशा,
कैशापासून जोडी अंबे तुझा कंपूर आशा, नरकलिंदाला परमंगलेशा, जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवरी ईश्वर तारक संजीवनी, जय देव जय.
महिषासुरमर्दिनी
लोटांगण पावे रूप तुझे, प्रेमी आलिंगन आनंद पूजन भवे भवानी भवे नमः.
त्वमेव माता पिता त्वमेव,
त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव.
कायेन वाचा पूजन करा
वचन स्वभाव करोमि यज्ञं समर्पयामि नरे नारी समर्पयामि. म्हणजे महाराष्ट्र सरकारने ज्यावेळेला ती योजना काढली,
अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री असतील, त्यामुळे त्या इकडे कथोरे साहेबांनी मुरबाडमध्ये मिटिंग लावून त्याची संकल्पना राबवली. पब्लिक जमलो, त्या महिलांना ही घोषणा केली का लाडक्या बहीण योजनेला हे तुम्हाला महिन्याला 1500 रुपये मिळतील आणि नारळी पौर्णिमेआधी तुम्हाला 3000 रुपये दिले जातील असा.
म्हणजे बहिणींना मोठा दिलासा मिळाला आहे.
हो, दिलासा मिळाला.
सरकारच्या या योजनेवर तुम्ही खुश आहेत का?
हो, खुश आहे ना.
ठीक आहे.
बाबा, किती दिवस साधारण लागले हा देखावा करायला?
हा देखावा करायला मला 15 दिवस लागले.
काय खर्च वगैरे किती आला त्याला?
खर्च काही नाही आला, स्वतः मेहनत केली, त्याच्यामुळे मला काही खर्चाचं काही जास्त काही तकलीफ झालेली नाही.
किती वर्ष तुम्ही अशा प्रकारचे देखावे
असं मी नेहमी करतो, दरवर्षी काही ना काही वेगळा नवीन. गेल्या वर्षी मी बैलगाड्या शर्यती चालू झाल्या, त्याच्यामुळे बैलगाड्या शेकड्यांचा तयार केला.
पण तुम्ही इथे आता आमदार किसन कथोरे यांचा पण एक फोटो लावलेला आहे. काय सांगाल याविषयी तुम्ही?
म्हणजे किसन कथोरे आम्ही आहे, त्यांचीच माणसं आहेत आम्ही, त्याच्यामुळे त्यांचा फोटो लावणारच आहे ना. नाही, लाडक्या बहिणीच्या नुसार, तालुक्याच्या नुसार त्यांचा फोटो मला लावणारच आहे.
आमदार म्हणून त्यांचं काम कसं वाटतं तुम्हाला?
काम एक चांगलं आहे ना त्यांचं, तालुक्यात त्यांनी काम चांगलंच केलेलं नाही. नाही, याच्या आधी काही कामाची एवढी नव्हती.
सांगायचं कारण असं का माझ्या प्रभाग क्रमांक 12 मुरबाड नगरपंचायत माळीपाडा या गावी माझ्या गावातील एका ग्रामस्थाने आकर्षित देखावा केला लाडकी बहीण योजनेचा. तर त्या देखावा पाहण्याजोगा आहे. त्या देखाव्याची संकल्पना जी कथोरे साहेबांनी मुरबाडमध्ये महिलांचा मेळावा घेऊन महिलांना सांगितलं का लाडकी बहीण योजना लागू होते आणि महिन्याला 1500 रुपये तुम्हाला मिळणार, तर त्या धर्तीवर त्यांनी खरोखरच कथोरे साहेबांची जे बोलण्याला आणि यांनी जे डोक्यात घेऊन मांडलेली संकल्पना पाहण्याजोग आहे.